VaikunthdadaPatil पुरस्कृत हमरापूर विभाग प्रीमियर लीगचे शानदार उद्घाटन. पेण तालुक्यातील क्रीडाक्षेत्रात मानाची समजली जाणारी VaikunthdadaPatil पुरस्कृत हमरापूर विभाग प्रिमियर लीग स्पर्धेचे शानदार उद्घाटन रविवार 31 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास पेण नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक निळकंठ म्हात्रे, युवा कार्यकर्ते विवेक जोशी, युवा उद्योजक राजन पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. हमरापूर विभाग प्रीमियर लीगचे हे पाचवे पर्व असून ही स्पर्धा 31 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीत जोहे येथील जय बिरोबा देव मैदानावर रंगणार आहे. या स्पर्धेत एकूण 16 संघ सहभागी झाले असून येथील आकर्षक बक्षिसांमुळे स्पर्धेची रंगत अधिकच वाढली आहे. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये व मनमोहक ट्रॉफी, द्वितीय क्रमांकासाठी 50,000 रुपये व ट्रॉफी, तर तृतीय व चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी 25,000 रुपये व ट्रॉफी देण्यात येणार आहे. स्पर्धेचे खास आकर्षण म्हणजे मॅन ऑफ the series पुरस्कारासाठी शर्मिलाताई वैकुंठ पाटील यांच्याकडून बाईक तसेच विजेत्या संघाच्या संघमालकाला वॉशिंग मशीन दिले जाणार आहे. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज व क्षेत्ररक्षकांना सायकल, तर प्रेक्षकांमधून सर्वोत्तम कॅच घेणाऱ्यासही सायकल देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रत्येक मॅन ऑफ the मॅचसाठी branded T shirt व ट्रॉफी देण्यात येणार आहे. हमरापूर विभाग प्रीमियर लीग कमिटी गेली 5 वर्ष सातत्याने मेहनत घेत खेळाडू व प्रेक्षकांसाठी दर्जेदार आयोजन करत आहे. या उपक्रमामागे भाजप रायगड जिल्हा महामंत्री VaikunthdadaPatil यांचे मोलाचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभत असून त्यांच्या पाठबळामुळेच ही लीग दरवर्षी यशस्वी ठरत आहे. उद्घाटनप्रसंगी निळकंठ म्हात्रे यांनी देखील खेळाडूंना शुभेच्छा देत मैदान निर्मितीसाठी VaikunthdadaPatil यांचे मनपूर्वक आभार मानले.
ही ह्या विभागातली नव्हे तर पेण तालुक्यातली सर्वात मोठी टुर्नामेंट आहे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ह्या नव्याने नियुक्त झालेले कमिटीचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सर्व मेंबर्स आणि त्यांच्यासोबत असलेली प्रत्येक गावातला सरपंच, सदस्य आणि ह्या क्रिकेटच्या मॅचेस यशस्वीरित्या होण्यासाठी छोट्या छोट्या मुलांपासून ते मोठ्या ज्येष्ठांपासून सगळ्यांचा असलेला सहभाग आणि त्यांचा सपोर्ट, ह्या सगळ्यांनी मिळून ही प्रीमियर लीग खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा पार पडते. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी वैकुंठशेठ पाटील यांची खूप मेहनत, खूप त्यांचा आराखडा आणि ह्या तालुक्यातल्या आपल्या विभागासाठी त्यांची कायम उत्सुकता आणि त्यांचा सपोर्ट असतो की जेणेकरून आपल्या विभागाला जास्तीत जास्त जेवढं काही करता येईल तेवढं त्यांचा करण्याचा प्रयत्न असतो. त्यांच्यासोबत शर्मिलाताईंचाही खांद्याला खांद्या लावून त्यांचा सहभाग आणि सपोर्ट असतो.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.